शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी Bacchu Kadu पुन्हा एकदा आक्रमक झालेत. नागपूरमध्ये महाएल्गार परिषद महामोर्चा होणार आहे. अमरावतीच्या कुरडपूर्णामधून थोड्याच वेळात मोर्चा निघणार आहे. कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी सुद्धा दाखल झाले. सरकारच्या बैठकीत सहभागी व्हायचं की नाही याबाबत कडू भूमिका घेणार आहेत.
हजारो ट्रॅक्टर नागपूरच्या दिशेने आज रवाना होणार. आम्ही सुद्धा स्वतः मी सुद्धा ट्रॅक्टर चालवत नागपूरपर्यंत जाणार. उद्याचं मुक्काम वर्धेला आहे. शेतकऱ्यांचे मला मॅसेज येतं का बच्चू भाऊ आता आरपार होऊ द्या, काही झालं तर मागं हटायचं नाही. आम्ही शिदोऱ्या घेऊन येतो आहे, आमची आमची जेवणाची व्यवस्था आम्ही करतो आहे, त्याच्यानं आत्ता माघार घ्यायची नाही. अशा प्रकारचा प्रतिसाद शेतकऱ्यांकडून स्वतः आहे, मजुरांकडून आहे. दिव्यांग मेंढपाळ बांधवसुद्धा आत्ता मेंढ्या घेऊन निघत आहे आणि मला वाटतं प्रचंड ताकदीचं आंदोलन होईल.
मला असं वाटते की एखाद्या वेळेस सत्तेमध्ये नसताना आपण वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून त्या ठिकाणी जनतेचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जनता ही त्या ठिकाणी पूर्णपणे जाणते की या राज्यामध्ये सध्या जी विकासाची कामं चालू आहे ते महायुतीच्या माध्यमातून चालू आहे. निश्चितच जनतेला जनतेचा कुठलाही त्या ठिकाणी कल इतर कोणाकडे जाणार नाही. आमची भूमिका आम्ही त्या ठिकाणी ठरवलेली आहे की कुणालाही जर का काही शंका आहे त्यामध्ये चर्चेकरता निमंत्रित करणे आणि चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.